च्या पावसामुळे शहरात वेगवेगळ्या भागामध्ये जे पाणी साचून राहिलेलं आहे, त्यामध्ये शामराव नगर परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. सदर परिसरातील नागरिकांनी पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी बोलवलं असता संबंधित नगरसेविका नसीमा नाईक आणि त्याचबरोबर त्यांच्या भागातील सर्व नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. सदर ठिकाणी पाहणी करत असताना बराच परिसर हा पाण्यानं पूर्ण भरलेला आहे. त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नसल्याकारणानं महापालिकेची यंत्रणा त्या ठिकाणी लावून ठिकठिकाणी क्रॉस पाईपा टाकून त्या ठिकाणी पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न आमचा महापालिकेचा सुरू आहे. सदर ठिकाणी काही भागामध्ये रस्ते झालेले आहेत, त्यामध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ काही महानगरपालिकेच्या फंडातून, पण काही रस्ते अजूनही वंचित आहेत. मुर्मीकरणाचे रस्ते केल्याशिवाय लोकांना बाहेर पडता येणार नाही अशी यंत्रणा आणि त्यांचे सर्व सहकारी त्या ठिकाणी समवेत आमच्या प्लॉटला नोटीस काढून सदर ठिकाणी नागरिकांनी आपापल्या प्लॉटची घेण्याची.